Bigg Boss Marathi पाचचा सीझन संपत आलेला आहे. आता प्रत्येक सदस्य आपण किती चांगले आहोत, कसे आहेत हे दाखवायचा प्रयत्न करत आहेत आणि सगळेजण म्हणजे आपापल्या गेमवर लक्ष देत आहेत. इंडिव्हिज्युअल गेम चालू आहे त्यांचा. त्यांनी स्वतःचं म्हणजे आता शेवटचा आठवडा असल्यामुळं आता वोटिंगवरही भर आहे म्हणा. आता सध्या वोटिंगवर पहिल्या क्रमांकावर सूरज, दुसऱ्या क्रमांकावर अंकिता, तिसऱ्या क्रमांकावर अभिजित आणि चौथ्या क्रमांकावर डी पी दादा असं चालू आहे. तर कदाचित डी पी दादा आणि अभिजितमध्ये जास्त फरक नाही आहे, पण अंकिता आणि अभिजितमध्ये फरक आहे आणि सूरज आणि अंकितामध्ये इतका जास्त फरक दिसत नाही आहे सध्या. आणि ते क अंकिता एखाद्या वेळेस सूरजला क्रॉस पण करू शकते असं वोटिंगचं चालू आहे. आता बघूत काय होतं ते. पण आता एक निकीविषयी बोलायचं आहे. निकीचं मला एक म्हणजे फ्रेंडशिपबद्दलचं नेचर आवडलेलं आहे. ती म्हणते की आपल्याला मित्र कसे भेटतात, कुठं भेटतात हे काही ठरवायचं नसते. आता अरबाज भेटला, तू भेटला असं अभिजितला म्हणते. आणि फ्रेंडशिप करताना पुढच्याचं ऐकून घ्यायला पाहिजे आणि मगच आपलं त्यांना सांगायला पाहिजे. नाहीतर काही काही लोकं त्यांचा मोठेपणा, त्यांचे जे काय आहे ते सांगत असतात, त्यांची परेशानी, त्यांचे प्रॉब्लेम आणि त्यांचा मोठेपणा, ते काय करतात, कसं करतात हे सगळं ऐकून घेऊनच आपण त्यांच्यासमोर व्यक्त व्हायला पाहिजे. आणि फ्रेंडशिपमध्ये कमी जास्त चालतं असं. एखादा फ्रेंड असा असू शकतो की व्यसनी असू शकतो, एखादा गरीब असू शकतो आणि असं काहीतरी वेगवेगळे फ्रेंड्समध्ये वेगवेगळे क्वालिटीज असतात. तर व्यसनी असणाऱ्या फ्रेंडला निर्व्यसनी करायचं असं ती अगदी छान सांगत असते.